मग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे मोटरसायकलवरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड गोष्ट आहे इतके तळतळ लागली रात्री की पोर मोटरसायकल वरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईच्या दिसून येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाही परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक जण झटतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे एक ऊर्जा ऊर्जा तुम्हाला नेमकं कसं राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चालले हा तर जाणारे दर्शनाला इथे आल्यानंतर काय वाटतं काय भावना आहे इथं आल्याच्या नंतर काय वाटतं एवढा प्रश्न आहे का पुर जग इथं माथा टेकत आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी खूप प्रेरणा बल मिळतात शक्ती मिळते आणि पण लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येला आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे पुढील बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे जे आंदोलक अधिकश जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कुणाला थांबवणार नाही कारण गोरगरीबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायादिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढला आहे तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे विषय परवानग्याचा खराय काय तो एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली मय काय चूक आहे पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही फडवीस साहेब काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते ह्याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडंच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळं तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंतसुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी ना हात्यात ते तुमच्या असं काय नाही मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याचे अंमलबाजवणी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार उदय सामंत सुरू साम्रम निर्माण झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार मग फोन काय आल गेल तमचा नंबर आहे तो त्यांचा फोन आलेली फोन काय आला गेल त असं उलट नाही बोलायचं कावा की चर्चेची तयारी असं आम्ही जायला तयारी तुम्ही याव का म्हणून रात्री बाराला निघाली होती रात्री बाराला निघाली होती मी झोपलो होतो तेव्हा सरपंच म्हणले वाटतं वा, तुम बाबा तुम्ही सकाळी आता झोपलं बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच मग ते जमतं का मग असं कसं कुठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणून तर ये ये ते येतो म्हणले ना आता त्यांचे त्यांचे काय झालं आम्हाला काय सरकारशी मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही एक दिवस मान्य नाही आपल्याला तो शिष्टमंडळ आला तर तुम्ही भेटणार आहात चर्चा करणार कमी ना भेटल भेटल गाडसेन तुम्ही भेटायला तयार आहेत पण कुठला राजकीय नेता रिस घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं का घाबरतायत राजकीय मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतलं पुढच्या काळात पण काय होईल तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाका बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी वाली नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीचे तुमच्या विरोधात जर गेले तर राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाड्याचा पाय ठेवून सांगतो विनंती करून सांगतो ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठ्यांचे मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेले आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत ही आमचा या ठिकाण शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाहीत तुम्ही आमची वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमुठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी घडवून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय ते पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नऊ देणार तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाहीत आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही तुम आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे दाता माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला आपले माग खूप मोठे वेदना आहेत हे मुख्यमंत्री फडणवीस साबरनी समजून घेनो खूप गरजेच आहे. मोटरसायकलवरती मुसधार पावसात प्रवास करणे ही मोठी अवघड गोष्ट आहे. इतके टरटर लागली रात्री की पोरं <laughs> मोटरसायकलवरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबईच्या दिशेने येतात. त्याच्या पाठीमागचा उद्देश हड्ड नाहीये परंतु समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा म्हणून प्रत्येकजण झटतोय त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि प्रतिसाद प्रचंड आहे आता शिवजन्म भूमीत आलात एक ऊर्जा तुम्हाला मिळते महाराजांची थोडं महाराजांची ऊर्जा मिळतेय नेमकं कसं पाहता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण मागायला चाललं हा तर जाणारे शिवरी दर्शनाला तिथे आल्यानंतर काय वाटतं काय भावना इथं आल्याच्या नंतर काय वाटत एवढा प्रश्न आहे का इथं माथा टेकत आणि हीच अशी भूमी आहे रायगड शिवनेरी खूप बळ मिळतं शक्ती मिळते यश पण पाच हजार लोकांना परवानगी दिलेली आहे आणि दुसरीकडे आता खूप मोठ्या संख्येला आंदोलक आता आझाद मैदानावर दाखल होत आहे तिथे भूमी बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात येत आहे जे आंदोलक अधिक्ष जाणार त्यांना थांबवण्याच्या हालचाली सुद्धा सुरू आहे नाही देवेंद्र फडणवीस साहेब कुणाला थांबवणार नाही कारण गोरगरीबांच्या वेदनेचा सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे कारण माननीय न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायाधिवतेने सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा आहे तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे विषय परवानग्याचा खरा काय तो विषय एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसऱ्यावर जाळ फेकून दिला असा अर्थ होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी हो तु। परवानगी दिली मय काय चूक आहे पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते ह्याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळं तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता हे संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाट नाराजी चुसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं ना आणखी ना आत्यात तुमच्या असं काय नाही मोठं मन दाखवून गरिबांच्या वेदना ह्या खूप ह्या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजवणी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार मला भेटायला विखे पाटील येणार उदय सामंत येणार अशा सगळ्या चर्चा सुरू आहे संभ्रम निर्माण झाले खरंच भेटायला येणार नाही कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार फोन काय आला केला मला आमचा नंबर आहे त्यांचा फोन आलेली फोन काय आला केला असं उलटं नाही बोलायचं कवा की चर्चेची तयारी असं तर आम्ही जायला तयार आहे तुम्ही यावं का म्हणून रच्ची बाराला निघाली होती रच्ची बाराला निघाली होती मग मी झोपलो होतो तेव्हा सरपंच म्हणलं वाटतं बाबा वा। तुम्ही सकाळी आत्ता झोपल बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणे मग सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच मग ते जमत का मग असं कसं कुठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आम्ही म्हणूनच तर ते येतो म्हणले ना आता त्यांचं त्यांचं काय झालं आम्हाला काय मी कधी नाही म्हणलो म्हणलोच नाही फक्त एक दिवस मान्य नाही आपल्याला तो आला तर तुम्ही भेटणार भेटल भेटाल गार्जियन पण तुम्ही भेटायला तयार पण तुमच्याकडे येऊन भेटायला असं म्हणा ना म्हणा त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिस्कटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल एवढं काय घाबरता राजकीय मग असं म्हणा ना म्हणा त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे त्यातून शिकायला पाहिजे ही मराठ्यांच्या गोरगरीबांची नाराजी अंगावर घेतलं तर पुढच्या काळात <coughs> पण काय होईल तुमच्यातला गैरसमज पडोवी साहेब पुन्हा पुन्हा कळून टाका बहुमताची सत्ता आली मराठ्यांशी आली नाही पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेले तर राजकीय करिअर बर्बाद करणारे असते तुमचे म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गाड्याचा पायथ्यावरून सांगतो विनंती करून सांगतो जी. ते योग्य संधी फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची गोरगरीब मराठ्यांचे मनं जिंकायची तुम्ही मराठ्यांची मागण्याची अंमलबजावणी करा हेच मराठी गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा तुमचा उपकार विसरणार नाहीत ही आमचा या ठिकाणून शब्द आहे आणखीन तुमच्या हातातून तुम वेळ गेलेली नाहीत तुम्ही आमची वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची आडमोठी भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वागायला सुरू करा आजपासून या पवित्र शिवनेरी घडवून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी फक्त तुमच्याशी भांडतोय ते पण लोकशाही मार्गाने आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नऊ देणार तुम्हाला संधी आली त्याचं सोनं करून गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका तर सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाही आजपासून तुम्ही मराठ्यांविषयीची तुमची भूमिका बदला ही आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला